नमस्कार, मी दीपाली, Dipali Kitchen Swad आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे पुन्हा एकदा खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी रेसिपी बनवणार नाही किंवा कोणता ब्लॉग करणार नाही. तर मला भरपूर असं टेन्शन आहे, ते टेन्शन तुमच्याबरोबर मी आज शेअर करणार आहे. कारण गेल्या दोन ते अडीच महिन्यापासून मी हे सहन करत आहे आणि आता हे सहन होत नाही, त्याच्यामुळे मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. कारण तुमच्याकडून काहीतरी सोल्युशन मिळेल याची मला अपेक्षा आहे. तर माझा काय प्रॉब्लेम आहे ते व्हिडिओच्या दरम्यान तुम्हाला पाहण्यास मिळेलच. अचानक असं काय झालं की माझ्या चॅनलला ग्रहण लागलं, म्हणजेच मी भरपूर असे टेन्शनमध्ये आले. गेल्या अडीच महिन्यापासून माझ्या चॅनलवरती शॉर्ट व्हिडिओ अपलोड होत नाहीत, अजिबात होत नाहीत. म्हणजेच आपण सहसा मी जर शॉर्ट व्हिडिओ बनवायला घेतले तर चाळीस पन्नास शॉर्ट व्हिडिओ केल्यानंतर कुठेतरी चार ते पाच व्हिडिओ अपलोड होतात. त्याच्यासाठीही भरपूर असं कष्ट घ्यावं लागतं. तर काय असतं, यूट्यूबचं रूल्स असतात की आपल्याला आपल्या चॅनलवरती दररोज एक तरी व्हिडिओ अपलोड केला पाहिजे. तर आत्ता काय झालेलं आहे, मला व्हिडिओ अपलोड करण्यासाठी भरपूर असं प्रॉब्लेम होत चाललेला आहे. शॉर्ट व्हिडिओ अपलोड होत नाहीत. आडवे जे व्हिडिओ आहेत आडवे जे व्हिडिओ आहेत ते अपलोड होतात, परंतु शॉर्ट व्हिडिओला भरपूर प्रॉब्लेम होतो. एका व्हिडिओसाठी मला साधारणतः अर्धा तास तरी जातो. अर्धा तास काहीच म्हणजे बोललं तरी चालेल, अर्ध्याच्या तासाच्या वरती मला वेळ द्यावा लागतो, तेव्हा कुठेतरी एक व्हिडिओ अपलोड होतो. कारण जर आता मी आपल्या चॅनलवरती शॉर्ट व्हिडिओ अपलोड केले नाहीत तर आपले व्ह्युअर्सही कमी होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे मला भरपूर असं प्रॉब्लेम होत चालला आणि माझ्या मिस्टरांनी यूट्यूबकडे मेसेजही केले आमच्या चॅनलवरती प्रॉब्लेम चालू आहेत म्हणून, परंतु आम्हाला तिथूनही काही सपोर्ट मिळाला नाही. तर गेल्या दोन ते तीन महिन्यापासून माझ्या चॅनलवरती शॉर्ट व्हिडिओ अपलोड होत नाहीत. आडवे व्हिडिओ अपलोड होतात, पण शॉर्ट व्हिडिओ अपलोड करण्यासाठी भरपूर असा प्रॉब्लेम येतो. आणि तो प्रॉब्लेम काय येतो, कसा येतो ते माझे मिस्टर तुम्हाला सांगतील, कारण त्यांनीच पूर्ण वेळ या चॅनलसाठी देतात आणि माझाही सपोर्ट असतो, परंतु जास्तीत जास्त ऐंशी टक्के सपोर्ट चॅनलसाठी त्यांचा असतो, जास्त कष्ट त्यांचं आहे. आणि आम्ही दोघंही भरपूर असे टेन्शनमध्ये आहे. चॅनलवरती व्ह्यूजही कमी झालेले आहेत, आमच्या चॅनलचा ग्राफ खाली आलेला आहे. तर कशामुळे शॉर्ट व्हिडिओ अपलोड होत नाही त्यामुळे. तर काय झालेलं आपल्या चॅनलबद्दल थोडीफार माहिती द्या आपल्या व्ह्युअर्सना.
तर साधारणतः दोन महिने झाले आपल्या चॅनलला शॉर्ट व्हिडिओ अपलोड होत नाही आहे. तर का होत नाही तर ते आपल्याला दाखवण्यात येईल कशा प्रकारे एरर येतो ते ते पाहता येईल. पण दोन अडीच महिन्यापूर्वी चॅनलचं चांगलं होतं व्यवस्थित, म्हणजे ग्रोथ चांगली होती. पण अचानकच काही कारणाने short video long video upload होत होते, पण शॉर्ट व्हिडिओमध्ये जरा प्रॉब्लेम होता. कारण की जेवढं लाँग व्हिडिओ महत्त्वाचं आहे तेवढं यूट्यूबला शॉर्ट व्हिडिओही महत्त्वाचे आहेत. शॉर्ट व्हिडिओही अपलोड केले पाहिजेत.
पण आपले शॉर्ट व्हिडिओ अपलोड होत नव्हते, त्यासाठी आपण यूट्यूबवरती ही चॅटिंग केली ना.
तर शॉर्ट ऐकून घे, तर शॉर्ट व्हिडिओ अपलोड होत नव्हते बोलतेस, बरोबर आहेस तुझं. तर शॉर्ट व्हिडिओ इरर येत होते, तर ते आम्ही सॉल्व करण्यासाठी यूट्यूबवर भरपूर असे चॅनल पाहिले, जेणेकरून ज्यांना आम्हालाच येतो का सर्वांना येतो. तर हा इरर शॉर्ट व्हिडिओ अपलोडिंगचा फेल फेल व्हायचे, शॉर्ट व्हिडिओ अपलोडिंग फेल होतं. तर हा इरर हा भरपूर जणांना येतो आहे, पण काही जणांना म्हणजे काही माहितीच नाही. जसे आम्हाला माहीत नाही तसं इतरांनाही माहीत नाही की ह्याचं सोल्युशन काही आहे. तर इतर भरपूर आम्ही व्हिडिओ बघितले, पण त्यामध्ये काहीही सांगतात की तुमचं चॅनलचं कॅचे क्लिअर करा, नवीन व्हर्जन अपलोड करा, परत तुमचं हे म्हणजे काही काही सांगतात, मोबाईल अपडेट करा, हे करा, म्हणजे क्रोम क्रोमची हिस्ट्री क्लिअर करा, असे भरपूर सांगितलं.
परंतु आपल्याला त्याचा काहीच फायदा झालेला नाही.
ते ते सर्व आम्ही करून पाहिलं, पण आम्हाला त्याच्याबद्दल काही काडीचाही फायदा झाला नाही. उलटं हे इरर येतच राहिले, इरर येत राहिले. त्यामुळे आमचे जे परफेक्ट व्हिडिओ, जो शॉर्ट व्हिडिओ असतो तो आम्ही बनवू शकलो नाही. मग आम्हाला कसेबसे समजा एखादा शॉर्ट व्हिडिओ बनवायला गेलं तर त्याला दहा मिनटं, पाच सहा वेळा इरर आल्यानंतर एखाद्या वेळेस तो ओढून ताडून होत असेल तर मग कसा तरी व्हायचा, मग ती क्वालिटी चांगली यायची नाही शॉर्ट व्हिडिओला असं. त्यामुळे आम्हाला असेच आता आम्ही दोन महिने झाले असेच कसले तरी व्हिडिओ टाकतोय, शॉर्ट व्हिडिओ टाकायचे म्हणून, पण चांगल्या प्रकारचे आम्हाला शॉर्ट व्हिडिओ देता येत नाही.
म्हणजे आम्हाला पाहिजे तसे व्हिडिओ अपलोड करताच येत नाही.
हां, कारण की एक व्हिडिओसाठी आम्हाला दहा ते पंधरा व्हिडिओ बनवावे लागतात, त्यामध्ये तो एखादा झाला तर त्यामध्ये भरपूर रिटेक हे असे होतात, त्यामुळे भरपूर एरर येतो. मग हा प्रॉब्लेम भरपूर भरपूर दिवसापासून येतोय. हा एरर आहे तो सॉल्व करण्यासाठी आम्ही भरपूर असे प्रयत्न केले, जेणेकरून आम्ही चॅनल बघितलं, त्यावर त्यांनी सांगितलं की तुम्ही यूट्यूबला फीडबॅक द्या की आमच्या चॅनलमध्ये प्रॉब्लेम आहे, जेणेकरून चोवीस तासात दोन दिवसात तुम्हाला चांगलं तुमचं चॅनल होईल. आम्ही तेही करून पाहिलं, फीडबॅक दिला, पण त्याच्याकडून काही फायदा नाही झाला.
पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही.
काही दिवसांनी मी आम्ही आणखी व्हिडिओ पाहिले की यूट्यूबवर चॅटिंग होते, तर आम्ही इंग्लिशमध्ये चॅटिंग केली, पण जरा इंग्लिश कच्चं असल्याने आम्ही मग एक दोन वेळा इंग्लिशमध्ये केली, पण त्याचं सोल्युशन नाही. मग आम्ही हिंदीमध्ये केली. हिंदीमध्ये पूर्ण चांगले जे आपले प्रॉब्लेम आहेत ते पूर्ण चांगलं सखोल सांगण्याचा आम्ही प्रयत्न केला की आम्हाला हा हा प्रॉब्लेम येतोय, तो तो प्रॉब्लेम येतोय. पण यूट्यूबवाले गोल गोल गोंधळत आहेत की तुमच्या मोबाईलमध्येच प्रॉब्लेम आहे, तुमची शॉर्ट हिस्ट्री क्लिअर करा, हे मोबाईलचं हां, फॉर्मेट मारा नाही, फॉर्मेट नाही मारा की मोबाईलचं व्हर्जन अपडेट करा, हे करा, कॅचे क्लिअर करा, हिस्ट्री सगळे ओल्ड फाईल वगैरे सगळं हे क्लिअर करा, असं त्यांचं यूट्यूबवाल्यांचं सोल्युशन.
मोबाईल मारा, वेगवेगळे सोल्युशन.
ही चॅटिंग जवळजवळ मी पाच ते सहा वेळा केली आहे, पण त्याच्याकडून काहीच सोल्युशन नाही. शेवटी चॅटिंग जर जास्त झाली मग ते यूट्यूबवाले चॅटिंग बंद करून टाकायचे आणि असं बोलायचं की पुढचं तुम्हाला सोल्युशन भेटलं नाही तर तुम्ही पुढे चॅटिंग करू शकता, असं. अशाने भरपूर असा प्रॉब्लेम झालेला आहे.
शेवटी आम्ही काय केलेलं आहे, आमच्या मोबाईलमध्ये काय प्रॉब्लेम आहे का असा आमच्या मनामध्ये प्रश्न पडला आणि शेवटी आम्ही एक नवीन मोबाईल विकत घेतलेला आहे. कारण आम्ही गेल्या चार वर्षापासून यूट्यूबवरती प्रयत्न करत आहोत आणि त्या प्रयत्नाला यश चार म्हणजे साडेतीन वर्षाने आले. डिसेंबरमध्ये माझा फर्स्ट पेमेंट झाला. त्यानंतर ही माझी म्हणजे चॅनलची ग्रोथ अतिशय चांगली होती. दिवसाला माझे डॉलरही बऱ्यापैकी वाढायचे, दिवसाला माझे डॉलरही बऱ्यापैकी वाढायचे. खरंच आम्ही खुश होतो कारण चॅनलची ग्रोथ होत चाललेली. परंतु अचानकच असं काय झालं, आमच्या चॅनलला ग्रहण लागलेलं आहे आणि ह्याच्यामधून आम्हाला कोणतंही कुणाकडून ह्याचं सोल्युशन मिळत नाही. तर युट्यूबवरती
आणि ऐक ना, आणि हे आमचे दोन चॅनल आहेत, तर आमचं प्रथम आम्हाला एका चॅनलला प्रॉब्लेम आला, काही दिवसांनी दुसऱ्या चॅनललाही आला.
हा म्हणजे दोन्हीही चॅनल
त्याच्या त्याच्यासाठी आम्ही तिसरं चॅनल काढलं. त्या तिसऱ्या चॅनलवरही आम्ही भरपूर प्रयत्न केले शॉर्ट व्हिडिओसाठी. आम्ही शॉर्ट व्हिडिओ जवळजवळ त्या चॅनलवर आम्ही तिसरं चॅनल काढलं, त्याच्यामध्ये आम्हाला कुचला कुठलाही एरर आलेला नाही. त्यामुळे ते शॉर्ट व्हिडिओ अपलोड होत होते. पण काय म्हणजे एका चॅनलला आम्ही चार वर्ष दिले आणि ते सोडून आम्ही नवीन चॅनलकडे जास्त लक्ष द्यावे हे चुकीचं आहे. मन काही लागेना. मग शेवटी काय केलं, ते तिसरं चॅनल पळत होतो तरी ते महिन्याभरात त्याचे किती एकाहत्तर सबस्क्रायबर झाले. आम्ही काय आम्हाला आम्ही कोणाला आणि दुसऱ्या चॅनललाही सेमच प्रॉब्लेम येत होता, त्याच्यावर पण शॉर्ट व्हिडिओ एरर येत होता, अपलोड होत नव्हते.
हा म्हणजे कोणालाही न सांगता त्याचे एकाहत्तर सबस्क्रायबर झालेले आहे.
तर तो कसा प्रॉब्लेम येतो तो मला वाटतं भरपूर जणांना येतोय, पण हे कसं आहे त्याचं सोल्युशन कोणाकडेच नाही. सगळे यूट्यूबवाले जे हे आहेत कंटेंट क्रिएटर, ते सगळे गोल गोल गोंधळ माहिती देतात, माहिती माहिती
फेक न्यूज देतात सगळेजण, म्हणजे थंबनेलला असे काही टाकतात की जेणेकरून आपण पटकन हा व्हिडिओ क्लिक करून पाहावा, परंतु क्लिक केल्यानंतर आतमध्ये काहीही मिळत नाही, पूर्ण चुकीची रॉंग माहिती दिली जाते आणि आपला टाइम तिथेच वेस्ट होतो.
चुकीची चुकीची माहिती.
परंतु हा प्रॉब्लेम सर्वांना आहे. कोणाला जर सोल्युशन मिळालं असेल, कोणाला जर याच्याबद्दल काही माहिती असेल तर प्लीज प्लीज मला सपोर्ट करा. आणि
तर शॉर्ट व्हिडिओ एररचा प्रॉब्लेम हा यूट्यूबकडूनच आहे आणि यूट्यूबवाले सांगत नाही, कारण की आम्ही नवीन मोबाईल घेतला तर नवीन मोबाईलमध्ये पण सेमच प्रॉब्लेम आहे. कारण नवीन मोबाईलमध्ये काही क्लिअर करण्याची गरज नाही, कारण हा नवीन मोबाईल आहे. तर त्याचबरोबर आम्ही दुसऱ्या तिसऱ्या मोबाईलवरही आमचं चॅनल टाकून बघितलं, सेमच प्रॉब्लेम येत होता. तर माझ्या घरामध्ये चार मोबाईल आहेत, तर चारही मोबाईलमध्ये चॅनलमध्ये सेमच प्रॉब्लेम येतो आहे, जेणेकरून हा प्रॉब्लेम मोबाईलमध्ये नसून हा यूट्यूबवाल्यांकडे, पण यूट्यूबवाले हे सांगत नाही आहेत की हा प्रॉब्लेम आमच्याकडून आहे.
आणि करून
चॅटिंग करूनही काही प्रॉब्लेम होत नाही, कारण की मी पाच ते सहा वेळा चॅटिंग केली पण त्याच्याकडून मला काही फायदा झाला नाही. उलटं गोल गोल उत्तरं भेटली, गुंडाळून सांगतात की तुमच्याकडेच प्रॉब्लेम आहे मोबाईलमध्ये, असं असं. तर शॉर्ट व्हिडिओ एररचा प्रॉब्लेम हा सर्वांनाच आहे, पण हे असं दाखवून कळून येत नाही. एखाद्या व्हिडिओ आपण जेव्हा बघतो एखाद्या चॅनलला शॉर्ट व्हिडिओबद्दल व्हिडिओ टाकला, त्याच्या कमेंट्स पाहिल्या तर भरपूर जणांनी त्यामध्ये कमेंट्स टाकले आहे की आम्हालाही प्रॉब्लेम येतो, आम्हालाही, पण त्यामधून सोल्युशन हे कोणालाच भेटलेलं नाही आहे. तर जर कोणाला ह्या शॉर्ट व्हिडिओ अपलोड एररबद्दल सोल्युशन मिळाले असेल तर जरूर कळवावे. आणि
म्हणजे आम्हालाही हेल्प होईल, कारण आम्हीही भरपूर टेन्शनमध्ये आहेत गेल्या तीन महिन्यापासून. अचानक असं वाटतं की चॅनलला डिलीट मारावं, परंतु चार वर्ष झालं आम्ही मेहनत करतोय.
कारण की आता हा प्रॉब्लेम काही जणांना आहे, तो काही जणांना काही दिवसांनी भरपूर जणांना येईल, तर त्याकडे सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे आणि हा प्रॉब्लेम यूट्यूबवाल्यांच्यापर्यंत पोहोचवला पाहिजे. तर प्रत्येकाने लक्ष ठेवा की हा प्रॉब्लेम आम्हाला उद्या तुम्हालाही येऊ शकतो. त्यामुळे प्लीज प्लीज ह्या प्रॉब्लेमकडे लक्ष द्या. आणि
आणि तुम्हाला जर कोणाला ह्याचं सोल्युशन मिळालं असेल, याच्याबद्दल काही माहिती असेल तर प्लीज प्लीज कमेंटद्वारे नक्की कळवा, जेणेकरून मलाही त्याचा उपयोग होईल. तर प्रत्यक्षात मी एक व्हिडिओ तुम्हाला करून दाखवते कशा पद्धतीने मला प्रॉब्लेम येतोय. एकही व्हिडिओ म्हणजे अपलोड होत नाही. आम्ही कसे विषय आम्ही कसे तरी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर चला प्रत्यक्षात एक व्हिडिओ मी तुम्हाला बनवून दाखवते. तर मी फ्रंट कॅमेराने हा व्हिडिओ करणार आहे आणि तुम्हाला मी प्रत्यक्षात दाखवते काय प्रॉब्लेम येतोय. ओके. दिल कहता है चलो उनसे मिल, उठते है कदम रुक जाते. आता हा व्हिडिओ मी केलेला आहे, तर आता आपण पाहू शकता. नेक्स्ट हा का, तर हा प्रॉब्लेम आला आहे. So
sorry, there is an issue within audio, please choose the different sound and try again. हा एक एरर येतोय, आता नवीनच आलेला आहे.
हां, तर वापस घेऊन जरी ड्रॉपमधून आपण हे
थांब थांब थांब, चुकीचं काय बोलू नको.
तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता,
समथिंग वेंट रॉंगचा एरर आलेला आहे. तर हा एरर जेव्हा येतो ना तेव्हा पूर्ण हा व्हिडिओ डिलीटच मारावा लागतो, तर पुढे जाणारच नाही तुमचा, कारण आणि गेला तुम्ही तर तुमच्या गाणं हे म्यूट होईल. म्यूट म्हणजे गाण्याला आवाज येणार नाही असं.
म्हणजे व्हिडिओ अपलोड होतो.
तर पुढे नेक्स्ट करून दाखव.
ओके, नेक्स्ट ऑप्शनच आलेलं आहे.
नेक्स्ट राहू दे, जाऊ माग बॅक, नेक्स्ट ऑप्शन नाही. तर तर हो,
तर आता पहिला मी एक व्हिडिओ तुम्हाला बनवून दाखवला, शॉर्ट व्हिडिओ, त्याला कशा पद्धतीने एरर आला. तर आता दुसराही शॉर्ट व्हिडिओ मी तुम्हाला बनवून दाखवते. ओके. सागर के बाहों में मौजें जितनी, हमको है तुमसे
कट कर. नाही नाही आवाज नाही, तर छोटा असला होतो लगेच, तर छोटा व्हिडिओ अपलोड होतो. हा चल कंटिन्यू कर.
मोहब्बत है उतनी. आता हा व्हिडिओ बघा आपण. ओके, राईट केलंय. हो,
तर इथेही सेमच प्रॉब्लेम आलेला आहे. तर हा प्रॉब्लेम तुम्हालाही येत असेल तर इथे ओके दाबल्यावर ओके दाबायचं आहे, हळूहळू जा, हळूहळू जा, नंतर बॅक जायचं आहे. इथे बॅक दाबा. हा सॉल्व करण्यासाठी काय करायचं, नंतर हे डिस्कर्ड डिस्कर्ड एडिट्स त्यामध्ये जायचं आहे, जेणेकरून मग आता
राईट,
जेणेकरून मग आता ओके क्लिक करायचं आहे. मग इथे आपला आवाज येतोय. आता इथे आपला व्हिडिओ झालेला आहे. आता आपण चेक करून पुढे जाऊ शकतो.
नेक्स्ट,
हां, अशा प्रकारे आता इथे इथे जर नाव वगैरे टाईप केलं तरी एरर येणार आहे, त्यामुळे आपण बघू शकतो.
आता डायरेक्ट.
आपण डायरेक्ट अपलोड करूया. तर सी अपलोडिंग व्हिडिओ असा मेसेज येतोय. तर आता बघूया व्हिडिओ अपलोड होतोय का. तर यू यू मध्ये जा. हां, वरती व्हिडिओ अपलोडिंग. तर हा व्हिडिओ अपलोड झालाय, म्हणजे एखाद व्हिडिओ अपलोड होतोय.
तर आता तुम्ही पाहिलंच असेल, मी शॉर्ट व्हिडिओ केला आणि शॉर्ट व्हिडिओ नंतर अपलोड करताना कसा काय प्रॉब्लेम आलेला आहे, म्हणजे अपलोड फेल असा मेसेज येतो, म्हणजे आपला व्हिडिओ अपलोड होत नाही. तर अशाच पद्धतीने भरपूर असे प्रॉब्लेम, भरपूर असे मेसेज मला येतात आणि व्हिडिओ पुढे जात नाही. तर अशाच पद्धतीने तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल, काही प्रॉब्लेम असेल आणि तुम्हाला त्याचं सोल्युशन मिळालं असेल तर मला खरंच कमेंट्सद्वारे कळवा, जेणेकरून मलाही त्याचा उपयोग होईल. आणि तुम्हाला अजून काय सांगायचं आहे आपल्या व्ह्युअर्सना?
म्हणजे हा जो एरर येतोय तो आपण जेव्हा शॉर्ट व्हिडिओला साऊंड ॲड करतो तेव्हाच येतो. एखाद्या वेळेस आपण शॉर्ट व्हिडिओ ॲड करताना म्हणजे आपण ऑनलाईन जेव्हा व्हिडिओ बनवतो तेव्हा साऊंड ॲड करतो तेव्हा हा एरर येतो, आणि नाही ॲड केला तर हा एरर येत नाही आहे. म्हणजे व्हिडिओ अपलोड
म्हणजे आपण स्वतःची जर व्हिडिओ बनवले आणि त्याला स्वतःचा
एखाद्या वेळेस एखाद्या वेळेस तुम्ही स्वतःचा कंटेंट म्हणजे स्वतःचा व्हिडिओ बनवला आणि स्वतःच त्यामध्ये साऊंड वगैरे म्युझिक ॲड केली तर हा व्हिडिओ होतो अपलोड, पण काही काही वेळेस कॉपीराईट क्लेम येण्याचा शक्यता असते. म्हणून आपण एखाद्या गाण्याला वर साऊंड ॲड करतो, त्यांनी कॉपीराईट क्लेम येत नाही. म्हणून आपण साऊंड ॲड करतो तेव्हा एरर येतो बा, असं आहे.
परंतु एखादी रेसिपी शॉर्टमध्ये जर बनवली आणि त्याला आपला स्वतःचा आवाज दिला तर त्याला एरर येत नाही.
नाही नाही, साऊंड साऊंड जेव्हा ॲड करतो तेव्हा एरर येण्याचा संभावना आहे.
पण आता आम्ही काय झालं गेल्या हां तर गेल्या दोन ते तीन महिन्यापासून आम्ही आता तेच करायला लागलेलो आहे, स्वतःचा आवाज देत आहोत. भरपूर असे व्हिडिओ होतात, काही व्हिडिओ होत नाहीत, परंतु आपले डेली व्हिडिओ हे यूट्यूबवरती अपलोड झालेच पाहिजे कशाही पद्धतीने का होना. परंतु आम्हाला तर भरपूर प्रॉब्लेम होतोय, पाहिजे तसे व्हिडिओ होत नाहीत आणि आपल्या व्ह्युअर्सला
प्रोफेशनल एखाद्या प्रोफेशनल पद्धतीने बाहेर जर शूट करायला गेलं तर असे प्रॉब्लेम असेल तर बाहेर शूट करणं शक्यच नाही आहे.
हां आणि आपल्या व्ह्युअर्सला जे कंटेंट आवडतात ते कंटेंट आम्हाला देता येत नाहीत. तर असंच आहे, म्हणजे काहीच ज्यांना आपल्या व्ह्युअर्सला जे आवडतं ते आपल्याला आता गेल्या तीन महिन्यापासून शक्य नाही आणि भरपूर प्रॉब्लेम होतोय. तर प्लीज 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 माझी रिक्वेस्ट आहे, तर लवकरात लवकर यूट्यूबकडून ह्याचं सोल्युशन काहीतरी निघालं पाहिजे अशी आशा करते आणि इथेच हा व्हिडिओ थांबवते. धन्यवाद. तर आत्ताच तुम्ही हा व्हिडिओ पाहिला असेल तर ह्या व्हिडिओमध्ये मी माझे पूर्ण प्रॉब्लेम्स जे आहे ते सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु हा जो प्रॉब्लेम आहे तो मला दोन महिन्यापूर्वी येत होता आणि त्याच्यावरती सोल्युशन म्हणून काहीतरी मिळावं तुमच्याकडून म्हणून हा व्हिडिओ बनवला. परंतु व्हिडिओ बनवल्यानंतर आम्ही यूट्यूबला ही रिक्वेस्ट केलेली, त्यानंतर आमचा जो चॅनल आहे ते व्यवस्थित झालं, त्यामुळे आम्ही हा जो व्हिडिओ आहे तो यूट्यूबवरती अपलोड केला नव्हता. परंतु दोन दिवसापूर्वी मी जेव्हा गॅलरीमध्ये व्हिडिओ चेक करत होती तेव्हा मला हा व्हिडिओ दिसला आणि माझ्या लक्षात आलं की आपण हा व्हिडिओ यूट्यूबवरती अपलोड केला पाहिजे, कारण की मला जसा प्रॉब्लेम आला तसं तुम्हाला येऊ नये, तुम्हाला काहीतरी ह्या व्हिडिओपासून काहीतरी फायदा होईल आणि तुमचं कोणाला म्हणजे प्रत्येकालाच नाही तर कोणाला नाही कोणाला हा प्रॉब्लेम असणारच, त्यामुळे हा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. एवढंच माझं मत आहे की माझ्या ह्या व्हिडिओमुळे तुम्हाला फायदा झाला तर खरंच हे व्हिडिओ बनवण्याचं माझं काहीतरी सार्थक होईल. तर तुम्ही खरंच आतापर्यंत आपल्या चॅनलला भरपूर असं सपोर्ट केलेला आहे, तर इथून पुढेही सपोर्ट करा. तर आत्ता सध्याला माझं जे चॅनल आहे ते व्यवस्थित चाललेलं आहे, म्हणजे जसं चालायचं तसं आहे. तर अजूनही तुमच्या सपोर्टची मला गरज आहे, प्लीज प्लीज सपोर्ट करा. आणि कोणाला जर ह्या व्हिडिओचा फायदा झाला असेल तर कमेंट्सद्वारे मला नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. Bye bye.